हो दादा.
साईलीला मंडळ मुंबई आयोजित लालबाग ते लेंडीबाग मुंबई ते शिर्डी पालखी पदयात्रेचं इगतपुरी इथं भव्य स्वागत करण्यात आलं. मुंबईहून मजल दरमजल करत साईभक्त पायी अनवाणी चालत असतात. कसारा घाटातील अवघड वाट चढल्यानंतर इगतपुरी इथं सह्याद्री नगरमधील दत्त मंदिरात दुपारच्या मुक्कामी विसाव्यासाठी थांबले असता इगतपुरी येथील श्री साई सहाय्य समिती, प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी, छत्रपती शिवाजी महाराज समिती नाशिक यांच्या वतीनं आरोग्य तपासणी औषधोपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. साई भक्तांनी या शिबिराचा लाभ घेऊन औषधोपचार केले. तसंच आपल्या आरोग्याची पायी प्रवासादरम्यान कशी काळजी घ्यावी याचं प्रबोधन डॉक्टर सुनील बोदमवाड, डॉक्टर जान्हवी यादव यांनी साई भक्तांना केलं. दुपारच्या मुक्कामी पालखी पदयात्री विसावा घेऊन भोजन करून परत थोडा आराम करून आपल्या पुढील मुक्कामासाठी रवाना झाले. सदर आरोग्य शिबिरासाठी प्रभुनयन फाउंडेशन अंधेरीचे अध्यक्ष श्री आनंद नितीन मवानी यांचं मोलाचं मार्गदर्शन तसंच सहकार्य लाभलं. तसंच दत्त मंदिराचे विश्वस्त संदीप यादव, समीर यादव, उमेश शिरोळे, राजू इंदुलकर, श्री साई सहाय्य समितीचे निखिल करपे, गणपत खातळे, समाधान खातळे, बाळा पवार, श्रेयश गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. तसंच अनिल शेठ लोचानी यांनी साई भक्तांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी साईलीलाचे संस्थापक सदस्य यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मी रवींद्र करमळकर, साईलीला मंडळ लालबाग या संस्थेचा संस्थापक सदस्य आणि कार्यकर्ता. गेल्या 40 वर्षापासून अविरतपणे साईलीला मंडळाची पदयात्रा ही लालबाग ते लेंडीबाग अर्थात मुंबई ते शिर्डी या माध्यमातून कार्यरत आहे. पूर्वी आम्ही या माध्यमातून वृक्षारोपण, सॉईल टेस्टिंग, शेती परीक्षण अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवत असू. त्या व्यतिरिक्त आता मेडिकल कॅम्प पण सुरू आहे. अशा पद्धतीने आणखी महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आपण तरुणांना व्यसनापासून अलिप्त राहिला पाहिजे म्हणून आपण त्यांना उद्युक्त करतो आणि एक आध्यात्मिक जोड तुमच्या जीवनाला असली पाहिजे, जेणेकरून तुमचं जीवन हे शांततेत, आनंदात आणि समाधानात पार पडेल, हीच भावना आणि ह्याच उद्देशाने या मंडळाची स्थापना एक साधारण 86ला, 1986ला झाली आणि त्याचे सर्व विकास केणी, श्रावण इंगळे, रामचंद्र खाटके आदी असे अनेक छोटे मोठे कार्यकर्ते या कामी स्वतःला झोकून घेऊन सलग 40 वर्ष कार्यरत आहेत. आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे. कुठेतरी एक आम्ही हिंदू धर्म जागृतीचं काम कोणत्याही राजकारणाचा संबंध नसताना, अर्थात राजकारणी लोक बरेच येतात आमच्याकडे, आम्ही त्यांचा सन्मान करतो, तेही आम्हाला मान देतात, परंतु कुठल्याही पक्षाचं ध्येय धोरण आमची संस्था ही राबवत नाही. आमच्याच पद्धतीने, आमच्या घटनेनुसार आम्ही हे सगळे कार्यक्रम राबवतो, याचा आम्हाला सर्वांना अभिमान वाटतो. आज खूप आनंद वाटतो की आज या इगतपुरीच्या दत्त मंदिराच्या प्रांगणामध्ये गुढीपाडवा 40व्या वर्षाचा आम्ही.
Raju Devlekar, news 7 Marathi, Igatpuri.